नमस्कार मित्रांनो, आता बकासुर आपल्याला तीस तारखेला दिसेल. आधीमध्ये कुठल्याच मैदानामध्ये दिसणार नाहीये, कारण की कारण पण तसंच आहे, वैभव मामा यांचं लग्न असल्यामुळे त्याच्यामुळे त्यांची गडबड आहे. आता बकासुर तीस तारखेच्या मैदानामध्ये दिसेल आणि नक्कीच तीस तारखेच्या मैदानामध्ये एक ओपनचं असं भव्य दिव्य असं मैदान भरते आणि त्या मैदानामध्ये चला बघूया दहा पैरे टॉपचे कोणते आहेत. आमदार केसरीचं मैदान भरते आणि ते ओपनचं मैदान भरते. बलकवडी तालुका मुळशी जिल्हा पुणे या ठिकाणी मैदान भरते. त्या मैदानामध्ये बकासुर कोणासोबत पळतोय? बकासूरचा पैरा जो आहे तो पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा याच्यासोबत एक अंदाज असू शकतो, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे ही दोन दोन्ही बैल महाराष्ट्राची लाडकी बैल आहेत आणि नक्कीच दोन्हीही आता फॉर्ममध्ये सर्जा आलाय, आता बकासूरच राहिलाय फॉर्ममध्ये यायचा आणि नक्कीच बकासूरचं कमबॅक व्हावं सगळ्या महाराष्ट्राला वाटतंय. परंतु चला बघूया बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा त्या मुळशीच्या मैदानामध्ये बलकवडीवाडी करांच्या मैदानामध्ये काय कमाल करतोय बघूया. जर पैरा झाला तर सांगा मला कमेंट्समध्ये नक्की कुठला होईल बकासूरचा पैरा. मी का अंदाज लावलाय वेगाचा शेवट सर्जा. दोन नंबरचा पैरा कोण असेल? दोन नंबरचा पैरा आहे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. खूप मै खूप दिवसांनी तो मैदानामध्ये कमबॅक करतोय आणि तो पळताना दिसेल आपल्याला बावीस अकरा पिस्टन या बैलासोबत, कारण की जुनी आणि जाणती जोड आहे. बघूया काय कमाल करते ही जोडी. पिस्टन बावीस अकरा आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज असा हा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. खूप साऱ्या शुभेच्छा जोडीला. तीन नंबरचा पैरा छत्रपती संभाजीनगरकरांचा अमित शेठ बाडळे यांचा चिमणे आणि शाकीर पठाण यांचा राजा ही जोडी पळताना दिसेल. खूप दिवस झाले या जोडीनं आता पळालीच नाही. राजा पळतोय पण राजाचं काय होतंय, ह्या तासातनं त्या तासात, त्या तासातनं ह्या तासात असं होतंय आणि चिमण्याला कमबॅक करावं लागेल, राजाला सुद्धा कमबॅक करावं लागेल. राजा सुद्धा टॉपचाच बैल आहे, कमी लेखून चालणार नाही यांना. खूप साऱ्या शुभेच्छा चिमण्या राजाला. चार नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील एक टॉपचा एक कोहिनूर हिरा असं म्हणा लखन, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आपल्याला महान भारत केसरी द्वारलीच्या हरण्यासोबत दिसतोय आणि त्या मैदानामध्ये इतिहास होईल बरं का, शंभर टक्के. ही गाडी रोखणं कठीण होईल. ही गाडी पुसेगावच्या मैदानामध्ये पळाली होती परंतु गाडी फॉल झाली होती आणि त्याच्यामुळे गाडीचा निकाल जो आहे तो गटालाच गाडी घरी गेली होती. परंतु चला बघूया लखन आणि हरण्या काय कमाल करतोय त्या मुळशीच्या मैदानामध्ये आमदार केसरीच्या. पाच नंबरचा पैरा एक टॉपचा पैरा. ही गाडी एकदा पळाली होती, आता परवा दिवशीच पळाली होती आणि एक नंबर पब्लिकने केलेली होती. गाडी पळते चिक्क्या आणि मेहरबानची गाडी आणि ही जोडी रोखणं कठीण होईल, शंभर टक्के रोखणं कठीण होईल, कारण की या जोडीला पब्लिकनं सुद्धा एवढं स्पीड लागलेलं, सुट्टा निकाल घेतलाय पब्लिकनं पळून. मग आज जर असती तर काय वेगळाच प्र पराक्रम केला असता गाडी गाडीनं आपल्या. बघूया चला, चिक्क्या कारोंडेकरांचा चिक्क्या आणि शॉटगन मेहरबान ही जोडी सज्ज झालेली आहे त्या मैदानासाठी. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. सहा नंबरचा पैरा कोण असेल? घोटचा रॉकेट सर्जा आपल्याला पळताना दिसणारा अमित बाडळे यांचा वादळ जो नावाचा बैल आहे, जो सध्या महाराष्ट्रामध्ये फॉर्ममध्ये आहे, जो चिमण्यासोबत सतत पळताना दिसतोय, हा घोटच्या सर्जासोबत आता पळताना दिसायला नक्कीच त्या मैदानामध्ये टॉपची ही गाडी असेल आणि रोखणं सुद्धा कठीण होईल. बघूया काय कमाल करतोय हा वादळ आणि घोटचा सर्जा. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला.
सात नंबरचा पैरा आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये मिलिटरी अपशिंगकरांचं नाव संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारा असा हा मिलिटरी अपशिंगकरांचा चित्र्या, हा चित्र्या आपल्याला पळताना दिसणार आहे. सुभाष तात्या मांगडे यांचा महान भारत केसरी, सप्तहिंद केसरी, या बैलगाडा क्षेत्रातील देव सुंदर बॉस या बैलासोबत पळताना दिसायला. नक्की चित्र्या आणि सुंदरचं समीकरण जर जुळलं तर शंभर टक्के गुलाल असेल. बघूया, काही सांगू शकत नाही, खेळ आहे, खेळामध्ये हार आणि जीत होत राहते. ही जोडी जर पडली तर शंभर टक्के गुलाल असेल. आठ नंबरचा पैरा आहे भोळा शंकर आणि भोळा शंकर सोबत पळताना दिसणार आहे आपल्याला बावीस अकरा सोन्या. हा एक टॉपचं हत्यार आहे बावीस अकरा सोन्या. कोणताही बैल असू दे, त्याला घेऊन जाण्याची धमक या बैलासोबत आहेत आणि भोळा शंकर हा सध्या गुलालाचा बेताज बादशाह आहे. नक्कीच बघूया काय कमाल करते ही जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. नऊ नंबरचा पैरा आहे पिंटू शेट मोडकवडकी यांचा हिंद केसरी कॉकटेल आणि हा कॉकटेल एक आदत बैलासोबत पळताना दिसेल, जो आमदार नावाचा बैल आहे आणि तो आत्ता मागे काल मैदान झालं बरोडच्या मैदानामध्ये ते फायनलमध्ये राहिलेलं होतं. मी तुम्हाला वारंवार सांगतोय, कॉकटेलला आदत बैल पाहिजे, कारण की कॉकटेल सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे काय त्याच्या स्पीडनं किती पळतो, परंतु त्याच्याबद्दल ओपनचा बैल असेल तर गाडी गटाला सुद्धा घरी जाते नक्कीच. म्हणूनच म्हणतोय कॉकटेल सोबत आदत वासरू पाहिजे. कॉकटेल हेड मास्टर आहे त्या आदत वासरांचा आणि नक्कीच कमबॅक करेल कॉकटेल सुद्धा. कालच्या मैदानामध्ये त्याने कमबॅक केले आणि दाखवून दिले की तो गुलालाचा बेताज बादशाह आहे. दहा नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये हिंद केसरी महिला असलेला, सतत गुलालाचा बादशाह असलेला असा मानघरकरांचं वादळ आपल्याला पळणार पळताना दिसणार आहे बावधनकरांच्या लक्षासोबत. सतत ही गाडी पळते, सतत गुलाल घेते आणि नक्कीच त्याच मैदानामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये हे मैदान शंभर टक्के ही गाडी शंभर टक्के ना एक हजार एक टक्के गुलालामध्ये राहणार. हे होते दहा पैरे. एक बघूया तुमचे जर काय असेल अंदाज तर तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये सांगू शकता. आपला नवीन चॅनल आहे, तिथे कमेंट्स नक्की तिथं शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. के फॉर किरण हा चॅनल आहे. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सांगतोय, धन्यवाद.